मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. eknath shinde आणि शिवसेना आता संपणार, कारण ज्या पद्धतीने शिंदेंनी ठाकरेंवर डाव टाकला होता तेच डाव आता उलटून eknath shinde यांच्यावरती पलटणार आहे. बातमी समजून घेण्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, eknath shinde आणि ठाकरे यांच्यातील असलेले वैर संपूर्ण महाराष्ट्रातच काय तर देशालाही सर्वश्रुत आहे. शिंदेंनी जेव्हा भाजपासोबत युती केली तेव्हा ती मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते आणि त्याच्यासाठी त्यांनी अनेकदा आपली नाराजी व्यक्त करत दरेगावही गाठलं होतं आणि कित्येक वेळा दिल्लीचा दौराही केला होता. शेवटी दिल्लीच्या आदेशावरून eknath shinde यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. मात्र त्यांच्या हाताखाली देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री म्हणून काम करत राहिले. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजकारणाचा तगडा अनुभव असून सुद्धा त्यांना पक्षाच्या आदेशामुळे शिंदे यांच्या हाताखाली काम करावे लागले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे चांगलेच नाराज झाले होते आणि त्यांचे समर्थकही नाराज झाले होते. मात्र दिवस फिरले आणि उपमुख्यमंत्री म्हणून eknath shinde झाले आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस झाले. त्यावेळीची नाराजी, त्यावेळीचा राग आता देवेंद्र फडणवीस हे बाहेर काढताना दिसून येत आहे आणि तसेच जाळे देखील ते eknath shinde गटाभोवती टाकत आहेत. त्याचेच उदाहरण म्हणजे शिंदे गटामध्ये रोज एक बड्या नेत्याचं नाव नेहमी चर्चेत येत असतं. तो नेता कधी कुठल्या घोटाळ्यामध्ये अडकला असतो तर कधी कुठल्या कॅन्टीनमध्ये भांडणाच्या व्हिडिओमध्ये व्हायरल झालेला असतो. त्यामुळे eknath shinde यांचा गट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमी चर्चेत असतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपाचा मुख्यमंत्री झाल्यापासून eknath shinde यांच्या अडचणी वाढत असल्याचं आपण रोजच पाहत आहोत. एकीकडे uddhav thackeray हे eknath shinde यांच्या अडचणीत वाढत आहेत तर दुसरीकडे शिंदे गटाचे मंत्री शिंदे यांना अडचणीत आणत आहे, तर तिसरीकडे भाजपा आता कुठेतरी eknath shinde यांना सत्तेतून बाहेर काढण्यासाठी नवनवे प्रयोग करताना दिसत आहे. त्यामुळे eknath shinde आता सत्तेत न राहता सत्तेतून बाहेर जाण्याचा विचार करत आहे. नेमकं काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊयात या 2 मिनिटाच्या बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री पद, नगरमंत्री पद हे फक्त नावालाच असल्याचं जाणवत आहे. ज्यावेळी मुख्यमंत्री eknath shinde होते त्यांच्या बाजूला उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे बसले होते. पण ज्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार हे मुख्यमंत्री म्हणून eknath shinde हे पाहत नसून ते फक्त होते उपमुख्यमंत्री म्हणून काम करणारे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे आता नगर विकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री पद हे फक्त नावालाच eknath shinde यांच्याकडे आहे. मुख्यमंत्री जे असं पद आहे ज्यांच्या अंडर थ्रो रोज सगळ्या फायली जात असतात. सांगायचं उदाहरण झालं तर नगर विकास मंत्री फाईल देखील ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीशिवाय पुढे सरकत नाही.
त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेपेक्षा, शिंदेच्या पदापेक्षा देवेंद्र फडणवीस हे वरचढ ठरत आहेत. शिंदेचं हे पद फक्त नावालाच आहे अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता एक नवीन जाळं टाकलं असून त्या जाळ्यामध्ये eknath shinde हे चांगलेच अडकले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगर विकास खातं हे eknath shinde यांच्याकडून काढून घेतल्याची माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे eknath shinde यांना अलगद सत्तेतून बाहेर काढण्याच्या तयारीत असल्याचं चित्र आता समोर येत आहे. मित्रांनो, सर्व देशाला आणि महाराष्ट्राला सुद्धा माहीत आहे की भाजपाला महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता हवी आहे आणि त्यासाठी भाजपा हे कुठल्याही थराला जाऊ शकते. आणि भारतीय जनता पार्टीच्या आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे की ती कधीच कुठल्याही प्रादेशिक पक्षाला सोबत येऊन वरपर्यंत येऊन देत नाही, त्यांना मध्येच त्यांचा पत्ता कट करण्यात येतो. त्याचे द्यायचे उदाहरण झाले तर राजू शेट्टी यांच्या शेतकरी संघटनेचे म्हणावे लागेल, तर दुसरे उदाहरण द्यायचं झाले तर uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे म्हणावे लागेल. 22 वर्षाची युती फडणवीस यांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी तोडून टाकली. हे सगळे eknath shinde यांच्या डोळ्यासमोर घडलं, तरी देखील eknath shinde यांचे डोळे उघडले नाही, ते भाजपासोबत युती करून राहू लागले. मात्र आता हळूहळू भाजपा ही शिंदे गटासोबत युती तोडताना त्यांना अलगद बाजूला काढताना दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंसोबत गद्दारी करून eknath shinde हे भाजपाबरोबर पुढे गेले याचं दुःख हे eknath शिंदेंना आहे. त्यासोबतच आपण पुढे गेलो आणि आपल्यासोबत अनेक आमदार खासदार आले याचा आनंदही तितकाच eknath shinde यांना आहे. परंतु आजपर्यंत मातोश्रीवरील इतिहास आपण पाहिला तर ज्या ज्या वेळी ज्या ज्या नेत्यांनी शिवसेना सोडली त्यांचं राजकीय अस्तित्व संपलं, हे आजचं उदाहरण आहे. ajit pawar निधी देत नाहीत, आमदारांच्या सर्व व्हिडिओ बाहेर पडत आहेत, आमदारांबद्दल असलेली माहिती बाहेर येत आहे, फोन टॅप होत आहेत, आपलेच नेते भाजपाला आपल्या पक्षातील बैठकातील बातमी पुरवत आहे असंही आता शिंदे यांना वाटत आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये खूप मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळे अतिघाई संकटात जाईल हे म्हण आता कुठेतरी खरं होताना दिसत आहे. तर दिल्लीवरून एक महत्त्वाचा आदेश आला आहे, तो म्हणजे मुंबई ही भाजपाने एकटीच लढवावी असे आदेश दिल्लीवरून आल्यामुळे आता eknath shinde यांची आणखीन कोंडी झाल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे आता eknath shinde हे मधल्यामध्ये लटकले आहेत, कारण eknath shinde यांच्यासाठी आता मातोश्रीचे दरवाजेही बंद झाले आहेत. त्यामुळे फडणवीस जर का चाल चालत eknath shinde यांना सत्तेतून अलगद बाजूला काढले तर eknath shinde यांचा गट ना घर का ना घाट का अशी अवस्था या शिंदे गटाची होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.